नमस्कार मित्रांनो, मी सद्गुरू शैलजा उमाकांत कामत आणि तुम्ही पाहतात माझा political channel Times of Maharashtra. Times of Maharashtra हा एक आगळा वेगळा राजकीय विश्लेषणाचा कार्यक्रम मी सता सातत्याने गेली कित्येक वर्ष करत आहे आणि या राजकीय चॅनलमध्ये हटके राजकीय विश्लेषण तुम्ही सातत्याने पाहत आलात. मित्रांनो, आज देखील मी असंच हटके राजकीय विश्लेषण करणार आहे. गेल्या लोकसभेच्या निकालानंतर एकनाथ मा मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची राजकीय कारकिर्दीचा अंताला सुरुवात झाली असा एक मी व्हिडिओ केला होता. आठ दिवसापूर्वी मी आणखीन एक व्हिडिओ केला होता. त्याचं टायटल होतं की एकनाथ शिंदे, devendrafadnavis हे अत्यंत नालायक असं सरकार आहे, कळलं की नाही, निर्लज्ज निर्लज्जम सदासुखी असं त्याचं हे होतं. दोन्ही व्हिडिओ म्हणजे लिंकमध्ये तुम्हाला पाहायला मिळतील आणि ते किती निर्लज्ज आहेत ह्याचं प्रत्यंतर आता गेल्या दोन दिवसामध्ये, गेल्या आठ दिवसामध्ये जनतेला आलेलं आहे. त्यातल्या ठळक दोन घटना म्हणजे बदलापूर येथे झालेलं लहान मुलींवरचा लैंगिक अत्याचार आणि महाराष्ट्राचं नाही हिंदुस्थानचं आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांचं मालवण यांचा मालवण येथील घोड्यावर बसलेला पुतळा कोसळला निकृष्ट बांधकामामुळे. यावरनं या दोन घटनांवरनं एकनाथ शिंदे, devendrafadnavis, त्यांचं सरकार आणि भारतीय जनता पा जनता पक्ष यांचं पितळ उघडं पडलंय. ही माणसं किती निर्लज्ज आहेत, किती सत्तालोलूप आहेत आणि सत्तेशिवाय ही माणसं जगू शकत नाहीत. या दोन घटनांना ते सातत्याने दिसलंय. आणि मी जे सांगितलं होतं की ह्यांच्या राजकीय अस्ताला एकनाथच्या सुरुवात झालीच आहे आणि तोही जे एकनाथ शिंदे आणि फडणवीस जे सरकार चालवत आहेत, कळलं की हे एकनाथ शि आपले the Fadnavis म्हणजे महाराष्ट्रातले आधुनिक अनाजी तत्व आहेत, फसवणूक आहेत, फसवणूक आहेत ते करणारे माणसं आहेत. ही माणसं जनतेला क जनतेच्या डोळ्यामध्ये कशा रीतीने धूळ फेकत आहेत याचं विश्लेषण मी करणार आहे. पण माझा आजच्या वि विश्लेषणाचा फोकस हा मुख्यतः एकनाथ शिंदे यांच्याच राजकीय कारकिर्दीवर राहणार आहे, कारण त्यांचा जो राजकीय फुगा जो गेले सहा महिन्यामध्ये फुगतोय, विशेषतः लोकसभेच्या इलेक्शननंतर, निवडणुकांनंतर त्यांच्या पक्षाला जे सात लोकसभेच्या सीटमध्ये विजय मिळाला त्यानंतर ह्यांच्या आशा पल्लवित झाल्या. एकनाथ शिंदेला मोहर फुटला, कळलं की नाही, आणि त्यांना असं वाटायला लागलं की आता आपण सगळी लढाई जिंकली आहे, याच्यावर मी महाराष्ट्रात देखील राज्य करीन आणि केंद्राला पण मी सतावीन किंवा माझी न्यूसन्सवाली दाखवून देईन. याच दरम्यान त्यांना फेवरेबल अशी म्हणजे त्यांना अनुसूर अशी अनुकूल अशी एक घटना सातत्याने केंद्रात घडते, ती म्हणजे केंद्रीय गृहमंत्री अनिल केंद्रीय गृहमंत्री गृहमंत्री अमित शहा यांचा त्यांना असलेला छुपा पाठिंबा आणि devendrafadnavis यांना असलेला त्यांचा उघड विरोध, ह्या दोन गोष्टीच्या फायद्यामुळे फावलं कोणाचं तर एकनाथ शिंदे यांचं. त्यामुळे त्यांना असं वाटायला लागलं की आता मी म्हणजे महाराष्ट्राचा फार मोठा नेता झालेला आहे, कळलं की नाही. पण ही गोष्ट सत्य नाही आहे. जसं मी लोकसभा निवडणुकींचं विश्लेषण करताना सातत्याने एक गोष्ट सांगत आलेलो आहे की काँग्रेस आणि राष्ट्र rastrawadicongress आणि काँग्रेसची मतं शिवसेनेला ट्रान्सफर न झाल्यामुळे, ती इकडे मतं फिर न फिरवल्यामुळेच शिवसेनेचे सात आठ कॅन्डिडेट पडले. त्याचप्रमाणे एक गोष्ट, राजकीय गोष्ट सत्य घटना आहे, ती म्हणजे एकनाथ शिंदेंचे सात उमेदवार लोकसभेला निवडून आले. याचा याच्या मागचं मुख्य कारण म्हणजे मोदींना पंतप्रधान करण्याच्या अट्टहासामुळे भारतीय जनता पक्ष आणि devendrafadnavis यांनी कंबर कसून भारतीय जनता पार्टीची सर्व राजकीय मतं प्रत्येक मतदारसंघात म्हणजे एकनाथ शिंदेंच्या मतदारसंघामध्ये जोमाने फिरवली आणि एक एकमेव त्याच कारणामुळे, या एकमेव कारणामुळेच एकनाथ शिंदे यांचे सात उमेदवार लोकसभेला निवडून आले. ह्या राष्ट्रीय या राजकीय वास्तवतेकडे कुठल्याही पत्रकार मंडळींनी लक्ष दिलं नाही आणि ते सातत्याने गेले तीन चार महिने सांगतात की एकनाथ शिंदे यांचा स्ट्रायकिंग रेट चांगला आहे, यांचा शिवसेनेपेक्षा म्हणजे उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षापेक्षा पक्षापेक्षा देखील त्यांचा स्ट्रायकिंग रेट चांगला आहे. हे सगळे फुगवलेले निरनिराळ्या क्षेत्रातल्या पत्रकारांनी, वेस्टेड इंटरेस्टल्या लोकांनी फुगवलेला हा राजकीय फुगा म्हणजे एकनाथ शिंदे. एकनाथ शिंदेंचं वास्तव्य हे त्या ठाण्याच्या पलीकडे नाही नव्हतं आणि नाही पण, आणि ते येऊ पण शकणार नाही, असं हे खुजं व्यक्तिमत्व आहे. कळलं की नाही? एकनाथ शिंदेंचं राजकीय वजन काहीच नाही, पण अमित शहानी त्यांना सपोर्ट करायला सुरुवात केल्यावर, कारण अमित शहाना भावी पंतप्रधान म्हणून एकमेव प्रतिस्पर्धी वाटतो तो म्हणजे devendrafadnavis, आणि त्यांचा त्यांना अपमानित करून त्यांनी उपमुख्यमंत्रीपद दिलं, महाराष्ट्रामध्ये घ्यायला लावलं आणि त्यानंतर एकनाथ शिंदेला एकनाथ शिंदे यांना सातत्याने मार्गदर्शन म्हणा, उत्तेजन म्हणा देत त्यांनी प्रत्येक वेळेला devendrafadnavis यांना बाजूला करून बाजूला करण्याचा डाव यशस्वीरित्या गेले चार महिने चालले आहे. त्यामुळे जे फडणवीस एकनाथ शिंदेंचा माईक खेचून घेत होते, जे एकनाथ शिंदेंना चिठ्ठ्या पाठवत होते आणि त्या वाचूनच ते बोलत होते, ते एकनाथ शिंदे या त्या एकनाथ शिंदेंच्या राजकीय महत्त्वाकांक्षा ह्या अमित शहांच्या पाठिंब्यामुळे आणि त्यांना फडणवीस यांनी जे दूध पाजलं लोकसभेच्या इलेक्शनच्या दरम्यान, आपली भारतीय जनता पक्षाची सर्व मतं त्यांच्या म्हणजे एकनाथ शिंदेंचे जिथे जिथे उमेदवार आहेत तिथे तिथे त्यांनी ती मतं बी जे पीची फिरवली, त्यामुळे मिळालेला विजय एकनाथ शिंदे यांना सात जागा निवडून आणता आल्या, याचे हे एक एकमेव रहस्य होतं. आता त्याचा परिणाम काय झाला हे आता devendrafadnavis यांच्या लक्षात आलेलं आहे आणि येत्या निवडणुकीमध्ये म्हणजे विधानसभेच्या निवडणुकीमध्ये एकनाथ एकनाथ शिंदेंवरचा जो काय राज devendrafadnavis हा अत्यंत क्रूर आणि सूडबुद्धी असलेला राजकारणी महाराष्ट्राच्या राजकारणात गेली दहा वर्ष आहे. गेली अकरा वर्ष ते हेच राजकारण आहे. याला पाड त्याला पाड, कळलं की नाही. त्यांनी मुंडे गोपीनाथ मुंडेंच्या मुली दोन्ही मुलींची राजकीय कारकीर्द बर्बाद करण्याचा प्रयत्न केला. त्यांनी खडसेंची राजकीय कारकीर्द बर्बाद केली. त्यांनी नितीन गडकरींना मा लोकसभा निवडणुकीच्या वेळेला घाम फोडला आणि उन्हातान्हात नितीन गडकरींना प्रचारासाठी बाहेर पडावं लागलं, जे सातत्याने सांगत होते की मी निवडणुकीला घरात बसून राहणार आहे, प्रचाराला मी बाहेर पडणार नाही. असा हा कटकारस्थान करणारा माणूस आता गप्प आहे. आणि तो ह्या निवडणुकीमध्ये जर यदाकदाचित फडणवीसांच्या दुर्दैवाने जर एकनाथ शिंदेंच्या जागा एक पंधरा वीस पंचवीस जागा जर निवडून आल्या तर ते आपल्याला किती महागात पडणार आहे हे जाणण्या इतके devendrafadnavis राजकीयदृष्ट्या प्रगल्भ आहेत, हुशार आहेत. लक्षात आलं ना. त्यामुळे एकनाथ शिंदेंचं जे काही चाललं आहे, मला जे राग येतो आहे ते ह्या दोन घटना महिलांवर झाले होत असलेले सातत्याने महाराष्ट्रातील अत्याचारांची संख्या सातत्याने वाढते आणि छत्रपती शिवाजी महाराज हे नुसते महाराष्ट्राचं दैवत नाही, ते अखंड हिंदुस्थानचं रा, रा, दैवत आहे. अशा ह्या महाभूतीचं पुतळा राजकीय जो पुतळा मालवणमध्ये होता त्याचं उद्घाटन चार महिना पाच महिना सहा महिन्यापूर्वी पंतप्रधान नरेंद्र मोदींनी केले. तो पुतळा सहा महिन्याच्या आत कोसळतो. यामुळे महाराष्ट्राच्या अस्मितेला मोठा धक्का बसलेला आहे. महाराष्ट्राच्या प्रत्येक मराठी माणसाच्या मनाला अत्यंत वेदना झालेल्या आहेत आणि या वेदनांची किंमत ह्या दोघांनाही कळत नाही आहे. त्यांची प्रतिक्रिया काय काय आहेत त्या आलेल्याच आहेत. बदलापूरच्या घटनेबरोबर म्हणतात की हा तर बदलापूरच्या लोकांना राजकीय विरोधकांचा डाव आहे. इकडे म्हणतात की ते बांधकाम जोराच्या वाऱ्यामुळे कोसळलं. शिवाजी महाराज शिवाजी महाराजांसारखं उत्तुंग जागतिक दर्जाचं व्यक्तिमत्व ज्यांनी प प्रत्येक क्षेत्रामध्ये त्यांनी स्वतःचं कर्तृत्व सिद्ध केलं, स्वतःच्या राजकीय सामाजिक व व्यक्तिगत वागण्याने त्यांनी ज्यांनी ज्यांनी स्वतःचं अस्तित्व गेले निर्माण केलं आणि गेली चारशे वर्ष त्यांना आज लोक त्यांना भजतायत, त्यांचा मान राखतायत. अशा अशा व्यक्तिमत्वाचा पुतळा तयार करताना त्याला काहीतरी नॉर्म्स आहेत आणि ते नॉर्म्स सिद्ध करण्यासाठी आज सगळी इलेक्ट्रॉ सगळी माध्यमं आहेत तिथे, कळलं की नाही. ह्याचा काही विचार न करता आज देशामध्ये चाललंय काय, तो जो आपटे नावाचा कोण शास मूर्तिकार आहे, मला त्याच्याविरुद्ध वैयक्तिक काहीच म्हणायचं नाही, पण अत्यंत चोवीस वर्षाचा एक तरुण मुलगा जो छोटे छोटे पुतळे करत होता त्याला तुम्ही ते कॉन्ट्रॅक्ट दिलं, त्याला असे मोठे पुतळे करण्याचा काही अनुभव नव्हता, कळलं की नाही. अशा माणसाला तो त्याच्या नावावरनं वाटतं की तो बी जे पीच्या कार्यकर्त्यांशी संबंधित असावा आणि ह्या फक्त मोदींना खुश करण्यासाठी त्या ठराविक काळामध्ये तो दोन तीन महिन्यामध्ये आम्हाला पुतळा करून पाहिजे असं करून त्याच्याकडनं तो पुतळा करून घेतला. तो पुतळा ना शिवाजी महाराजांची प्रतिमा प्र प्रदर्शित करतो, ना त्यांची काही तलवार नीट दाखवतोय, ना चेहरा ना दाखवतोय, ना त्यांचा पेहराव ना दाखवतोय. अशी जे काय असताना आणि त्याच्यामागे इंडियन नेव्हीला यांनी इन्व्हॉल्व केलं आहे, नेव्हीच्या याच्यामध्ये तो झाला. पण नेव्हीनी पहिलंच सांगितलं होतं, शिवाजी महाराजांचा पुतळा तयार करण्यासाठी जे तंत्रज्ञान लागतं, जे काय फॅसिलिटीज पाहिजे, जे इन्फ्रास्ट्रक्चर पाहिजे ते आमच्याकडे नाही, महाराष्ट्र शासनाने ते करावं. कारण एवढीच त्यांची इन्व्हॉल्वमेंट होती. अशावर अत्यंत दुर्लक्षपणे, अत्यंत बेजबाबदारपणे फडणवीस आणि एकनाथ शिंदे यांनी त्या मूर् महाराजांच्या पुतळ्याचं बांधकाम निकृष्ट दर्जाचं केलं. ह्याला शंभर टक्के काय दोनशे टक्के हे दोघं जबाबदार आहेत. यांच्या मनात माझा जो मी व्हिडिओ म्हणला की हे निर्लज्ज आहे, निर्लज्जम सदासुखी, यांना कसलीही लाजलज्जा राहिलेली नाही आहे. ह्या महाराष्ट्राचं राजकीय, सामाजिक, आर्थिक नुकसान गेली अडीच वर्षी माणसं करतायत, महाराष्ट्र लुटतायत. आज तुम्हाला उदाहरण सांगायचं तर यांनी जे काय इन्फ्रास्ट्रक्चर इन्फ्रास्ट्रक्चरचं वारं, प्रगतीचं वारं, आम्ही तुम्हाला विकास करतोय, काय करतायत विकास? आज त्या नवीन पार्लरला पा पार्लमेंटमध्ये पावसात पाणी गळून तिथे बालड्या ठेवाव्या लागतात. ती नवीन जी काय रेल्वे काढली, आधुनिक रेल्वे, त्याचे डबे गळत आहेत. बिहार आणि उत्तर प्रदेशमध्ये अनेक नवीन बांधलेले पूल पडत आहेत. महाराष्ट्रामध्ये तीच आमचा कोकणचा महाराष्ट्र अजूनही आता नितीन थापाडे जे नितीन गडकरी आहेत त्यांना तो कोकणचा रस्ता गेल्या अकरा वर्षात बांधता आला नाही. तो रस्ता राहू दे, आता नाशिक मुंबई नाशिक जो महामार्ग आहे तो त्याची अवस्था काय करून ठेवली आहे. सगळीकडे थापा मारायच्या इन्फ्रास्ट्रक्चरच्या नावाखाली आपल्या मित्रमंडळी, नातेवाईक आणि विशेषतः गुजराती कॉन्ट्रॅक्टर आहेत त्यांना ती कॉन्ट्रॅक्ट अलॉट करायची, त्यातनं प्रचंड पैशाचा पैसा जनरेट करायचा आणि तो राजकीयदृष्ट्या वापरायचा. हेच काम गेले अडीच वर्षे एकनाथ शिंदे आणि देवेंद्र फडणवीस करतायत. आणि जिथे संधी मिळेल तिथे आपल्या रा प्रस्थापित किंवा अप्रस्थापित किंवा जाणते किंवा अजाणते जे राजकीय शत्रू आहेत त्यांचे काटे काढायचे, हेच राजकारण हे करतायत. पण ह्या निवडणुकीमध्ये, येणाऱ्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये मी तुम्हाला एक गोष्ट सांगतो की मी जो व्हिडिओ केला आणि त्यात सांगितलं की एकनाथ शिंदे यांच्या राजकीय अस्तित्वाला सुरुवात झाली आहे आणि विधानसभेच्या निवडणुकीनंतर एकनाथ शिंदे यांची राजकीय कारकीर्द पूर्णपणे नेस्तनाबूत होणार आहे, हे एक त्रिवार सत्य मी तुम्हाला आज त्याचं भाकीत करून ठेवते. याचं कारण एकच आहे, devendrafadnavis आता एकनाथ शिंदेना त्यांनी जे सात खासदार निवडून आणण्यासाठी आपलं स्वतः स्वतःचं राजकीय कौशल्य वापरलं, ते कौशल्य ह्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये ते अजिबात फडणवीस वापर वापरणार नाहीत. किंबहुना त्यांचा जो एकनाथ शिंदे यांचा पाचपाखाडी ह्या ठाण्यातला जो विधानसभा मतदारसंघ आहे तिथे देखील त्यांना तिथे देखील ते एकनाथ शिंदेना पाडण्याचाच प्रयत्न करणार आहेत. आणि एकनाथ शिंदे हे एक दोन तीन चारच्या पुढे जाणार नाही याची व्यवस्थित काळजी येत्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये महाराष्ट्रामध्ये devendrafadnavis नक्की घेणार आहेत याची मी तुम्हाला खात्री देतो.
यांना काय वाटतं एकनाथ शिंदेना ह्या सर्व प्राप्त परिस्थितीमध्ये त्यांना असं वाटायला लागलं, जे देवेंद्र फडणवीसांचं त्यांना टेन्शन होतं, जर त्यांचा जबरदस्त त्यांच्यावर प्रभाव होता, तो प्रभाव अमित शहांच्या पाठिंब्यामुळे तो कमी झाला आणि ते स्वतंत्ररित्या विचार करायला लागले, स्वतंत्ररित्या निर्णय घ्यायला लागले. प्रत्येक वेळेला ते अमित शहा पंतप्रधान मोदींकडे जाऊ लागले. त्यामुळे एक शत्रू, एक राजकीय प्रतिस्पर्धी त्यांना आपण का कायमचं संपवलं आहे असं त्यांना वाटायला लागलं देवेंद्र फडणवीसांच्या रूपाने. आणि त्याचा फायदा घेऊन त्यांना असं वाटायला लागले की आता मी ठाण्याचा लीडर नाही आहे, मी अखंड महाराष्ट्राचा यशवंतराव चव्हाण, कन्नमवार, मनोहर जोशी, नंतर त्या विलासराव देशमुख वगैरे वगैरे जे आमचे महा महाराष्ट्राचे मुख्यमंत्री झाले उद्धव ठाकरे यांच्यापेक्षा देखील मी आता मोठा झालो, मी महाराष्ट्र पॅन पॅन महाराष्ट्राचा मी लीडर झालो आहे. का तर आता मी माझ्या हातात प्रचंड सत्ता आहे. कळलं की नाही? कारण पंतप्रधानांच्या नंतरचं असलेलं राजकीय प्रभावशाली पद म्हणजे महाराष्ट्राचा मुख्यमंत्री आहे. कळलं की नाही? हे अनेक अनेक वेळा सिद्ध झालेलं आहे. त्यामुळे त्यांना असं वाटायला लागलं पॅन महाराष्ट्रभर माझी लिडरशिप आता प्रस्थापित झालेली आहे. याच्या बळावर ज्यांच्या ज्यांनी तुला बोट बोट धरून लहानाचं मोठं केलं, ज्यांच्या जीवावर, ज्या कुटुंबाच्या जीवावर तू आज करोडो रुपयाचा मालक झालात तुम्ही, ज्या कुटुंबाच्या बळावर तुम्ही सर्वत्र स्वतःचं राजकीय अस्तित्व जा राखून ठेवण्याचा जो प्रयत्न केला, त्या कुटुंबावरच आज ह्या भ्रमामध्ये की मी पॅन पॅन महाराष्ट्र लेवलचा आता लीडर झालो आहे, त्याच्या बळावरच ते आज ठाकरे कुटुंबावर देखील नको ती टीका, खोटी टीका सातत्याने एकनाथ शिंदे करतायत. पण it's a writing on the wall हे प्रॉवर्ब मी नेहमी माझं वापरतो की ही काळ्या दगडावरचीच पांढरी रेष आहे. एकनाथ शिंदे यांचं राजकीय भवितव्य आणि करिअर, त्यांची जी राजकीय कारकीर्द आहे त्याच्या अस्ताला लोकसभेच्या निवडणुकीच्या नंतर सुरुवात झाली आहे आणि येत्या विधानसभेच्या महाराष्ट्रातील निवडणुकांनंतर एकनाथ शिंदे महाराष्ट्राचे सध्याचे म्हणजे अकॉन्स्टिट्युशनल मुख्यमंत्री जे आहेत त्यांची राजकीय कारकीर्द कायमची नेस्तनाबूत होणार आहे, हे ते एक त्रिवार सत्य आहे. तेव्हा उतू नका, माजू नका, जे झालंय तुम्हाला जरा देखील तुमचं मनामध्ये तुम्हाला काय लाज शरम जर काय असती तर तुम्ही दोघांनी खरं म्हणजे ह्या दोन्ही घटनांचा बोध घेऊन तुम्ही राजीनामा द्यायला पाहिजे होता. पण ही दोन माणसं फक्त सत्ता पाहिजे त्यांना, विशेषतः भारतीय जनता पक्ष, फडणवीस, नरेंद्र मोदी, अमित शाह ही फक्त सत्ता पिपासू ही जमात आहे आणि त्यांच्या जोडीला त्यांनी अशा काही भाकऱ्या फेकल्या आहेत ना, त्यातल्या हे त्यांना ह्या हे त्यांना मनसबदार केलेलं आहे एकनाथ शिंदे आणि जे त्यांच्याबरोबर बी जे पीमध्ये आले ह्या सर्वांना मनसबदार केलं आहे. ही मनसबदारी तुमची येत्या काळामध्ये, हे सर्व मी नेहमी म्हणतो या हिंदुस्थानमध्ये, या महाराष्ट्रामध्ये हुशार कोण आहे, हुशार राजकारणी कोण आहे, तो आमचा रस्त्यावरचा माणूस. त्याला सर्व प्रकारचं, सर्व राजकीय पक्षांचं, सर्व राजकीय नेत्यांचं राजकारण सातत्याने जे चालतं त्याचा त्यांचा दांडगा अभिसव दांडगा अनुभव आणि त्यांची जाण या रस्त्यावरच्या सामान्य माणसाला असते. आणि त्या सामान्य माणसाला एवढं कळतं की एकनाथ शिंदे हा गद्दार आहे, यांनी ठाकरे कुटुंबाची गद्दारी करून त्यांनी मुख्यमंत्रीपद मिळालं मिळाव मिळवलेलं आहे. या माणसाच्या अंगामध्ये काही कर्तृत्व नाही. याच्या ज्या सात सीट लागल्या आहेत ते बी जे पीने मोदींना पंतप्रधान करण्याच्या नादामध्ये सगळी भारतीय जनता पक्षाची मतं त्या सात मतदारसंघामध्ये ओतली, म्हणून एकनाथ शिंदे यांचे सात उमेदवार लोकसभेला निवडून आले. हे सामान्य जनता जाणते. आणि तुम्ही ज्या रीतीने वागताय, ज्या रीतीने तुम्ही महाराष्ट्राचं आर्थिक नुकसान करताय, हे सामान्य जनतेच्या निदर्शनात आलेलं आहे. मी तुम्हाला सांगतो ना, आज लाडकी बहीण म्हणून तुम्ही स्कीम आणली, लाडका भाऊ आणा, लाडकी बायको म्हणून स्कीम आणा, किती स्कीम आणल्या तरीही या याचा तुम्हाला कसल्याही प्रकारचा राजकीय फायदा होणार नाही, हे देखील एक त्रिवार सत्य आहे. बघाच तुम्ही, आज तुम्हाला मी जे काय सांगतोय ते कदाचित प्रेक्षकांना पटणार नाही, पण ही काळ्या दगडावरची पांढरी, काळ्या दगडावरची सफेद रेषा आहे, लक्षात ठेवा. ह्या दोन्ही माणसांचं राजकीय करिअर येत्या विधानसभेच्या निवडणुकीनंतर नेस्तनाबूत होणार आहे. मित्रांनो, मी जे काय दोघांबद्दल बोललो, विशेषतः एकनाथ शिंदेबद्दल, मला वैयक्तिक कोणाचं काही बोलायचं नाही, पण त्यांची जी राजकीय धोरणं आहेत ती महाराष्ट्राच्या हिताला हिता महाराष्ट्रासाठी हितावह आहेत म्हणून मी बोललो. तुम्हाला जर माझी मतं पटली असतील किंवा तुम्हाला आवडली असतील तर, किंवा नाही ना आवडली नसतील तर कृपया माझ्यावर या व्हिडिओवर तुम्ही रिॲक्ट व्हा, तुमची मतं नोंदवा. तुम्हाला आवडला असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा, कळलं, आणि तो व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करा. <coughs> माझ्या ब्लॉगला सद्गुरू कामत डॉट ब्लॉगस्पॉट डॉट कॉमला भेट द्या, माझ्या ट्विटर अकाउंटला भेट द्या आणि जास्तीत जास्त सबस्क्राईब करून जनतेपर्यंत आज या दोघांनी महाराष्ट्राचं काय नुकसान केलं आहे जनतेपर्यंत पोहोचवा. मी नवीन व्हिडिओ घेऊन येईपर्यंत प्लीज टेक केअर.